Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसी. गेल्या चोवीस तासामध्ये बीड शहरामध्ये प्रचंड पावसाचा तडाखा निर्माण झाला आहे. त्यामुळं बीड शहरामधील आपण आहोत धांडेनगर परिसरातल्या.
पेशंट आहे त्याच्यात.
हो, पलीकडे खड्डा आहे, पलीकडे होय दादा. दादा पलीकडे खड्डा आहे तो. हा? त्याचे पाणी पाणी हे प्यावा का हे प्यावा? ते कोणते नाही म्हणतोय दादा.
अलीकडे घ्या ना, अलीकडे खडा पलीकडे.
किंवा त्या ठिकाणी जाऊ नये, सेल्फी फोटो काढू नये. तसेच धरण भरल्यामुळे बिंदुसरा नदीला पूर येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. करिता नदीकाठी राहणाऱ्या.
कृपया पालकवर्गाने आपल्या पोरांना बाहेर सोडू नये. नाल्याचा प्रवाह वाढला आहे, कुठलीही मोठी दुर्घटना होऊ शकते. कृपया पालकवर्गाने लहान पोरांवर लक्ष द्यायचं आहे व काळजीपूर्वक कारवाई करायची आहे. प्रशासनास सहकार्य करावे विनंती आहे.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.